जगात भारी एकोणीस फेब्रुवारी एकोणीस फेब्रुवारी जवळ आलेली आहेच. शिवजयंतीचा उत्साह आणि शिवजयंतीचा जल्लोष करायचा तर आपल्याला आहेच, परंतु खरंच ही shivjayanti सुरू कोणी केली याबद्दल आपण वेगवेगळ्या गोष्टी ऐकत असतो. तर जाणून घेऊया शिवजयंतीबद्दल अत्यंत इतिहासपूर्ण आणि योग्य ती माहिती. गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो, शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधली तर शिवाजी महाराजांची समाधी शोधली होती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. अठराशे सदुसष्ट साली रायगडावरती जाऊन महाराजांची समाधी त्यांनी शोधली आणि ती जागा त्यांनी स्वच्छ केली. फक्त ती जागा स्वच्छच केली नाही तर महात्मा फुलेंनी त्यावेळेला तिथल्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून त्यांनी मागणी केली की या समाधीला आपण जीर्णोद्धार करावा आणि या समाधीची देखभाल ही सरकारने करावी, असं पत्र सगळ्यात पहिल्यांदा लिहिलं महात्मा ज्योतिबा फुले यांनी. आणि त्यानुसारच ठाण्याच्या त्यावेळच्या कलेक्टरनी स्वतःच्या खर्चातून पंचवीस रुपये खर्च करून ते समाधीला व्यवस्थित केलं. तर सगळ्यात पहिल्यांदा शिवाजी महाराजांची जी समाधी आपण आज बघत आहोत ती शोधण्याचं श्रेय हे महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं आणि ती समाधी दुरुस्त करणाऱ्या त्यावेळच्या तत्कालीन ठाण्याच्या कलेक्टरला जातं, ज्यांनी त्यावेळेस स्वतःचे पंचवीस रुपये खर्च केले होते, शासनाचे नव्हे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी अठराशे एकोणसत्तर साली शिवाजी महाराजांवरचा पहिला पोवाडा लिहिला. तर छत्रपती शिवाजी महाराजांवरचा पहिला पोवाडा लिहिण्याचं श्रेय सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांना जातं. अठराशे एकोणसत्तर साली त्यांनी हा पोवाडा लिहिला आणि आपल्याला ऐकून आश्चर्य वाटेल, या पोवाड्याचे जे शब्द आहे ते दुरुस्त करण्याचं काम, त्या पोवाड्याला चांगली चाल देण्याचं काम बाबा पद्मनजी यांनी पहिल्यांदा केलं, ज्यांनी अठराशे चोपन्न मध्ये ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला होता. अठराशे एकोणसत्तर मध्ये पहिल्यांदा पोवाडा बनल्यानंतर अठराशे एकोणसत्तर मध्येच जगातली पहिली shivjayanti साजरी केली होती ती महात्मा ज्योतिबा फुले यांनीच. परंतु याच शिवजयंतीला राष्ट्रीय उत्सवाचं स्वरूप हे अठराशे पंच्याण्णव नंतर आलं. अठराशे पंच्याण्णव मध्ये लोकमान्य टिळकांनी पुण्यामध्ये shivjayanti साजरी केली आणि ती shivjayanti पूर्ण भारतभरामध्ये नेण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. म्हणून बऱ्याचदा आपण असं ऐकत असतो की shivjayanti लोकमान्य टिळकांनी अठराशे पंच्याण्णव मध्ये सुरू केली, ते बरोबर जरी असलं तरी पहिली shivjayanti ही अठराशे एकोणसत्तर मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी साजरी केलेली होती.
अठराशे पंच्याण्णव नंतर शिवजयंतीला राष्ट्रीय स्वरूप आलं आणि त्यावेळचे जेवढे क्रांतिकारक होते, ज्यांनी ज्यांनी शिवरायांबद्दल वाचलेलं होतं, ज्यांनी ज्यांनी स्वराज्याबद्दल वाचलेलं होतं आणि ज्यांना ज्यांना देशप्रेम, स्वाभिमान, अभिमान, राष्ट्रप्रेम हे सगळं जाणवत होतं, त्यांनी त्याचं उच्च प्रतीक म्हणून शिवरायांना मानलं होतं आणि म्हणून अठराशे पंच्याण्णव नंतर शिवजयंती पूर्ण देशभरामध्ये पसरली. तर मित्रांनो, शिवजयंतीबद्दलचा कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर आपण अजूनही आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आपल्याला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय.